चला चला, कसा
गाडीला
Jatin
कोणी बघ किती मोठी
ना जुल्या आणि हारण्या पेंडिंगला होता, वाटला होता का जिंकेल
ना. आम्हाला माहिती आहे तो हरण्या पुढच्या निकालाला गाडी वय- लावतोच.
ना. आपण खिडकालीमध्ये शर्यत झाली होती तेव्हा पण शर्यत पेंडिंगलाच होती, तेव्हा पण जिंकलं होतं आपणच ना.
तेव्हा मी तेच पेंटिंगलाच होतो.
तेव्हा आपला राजकारण होता, पण आज राजकारण काय नाही. नमस्कार मंडळी, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आज आपण चाललोय बोनिवलीला, तिथे शर्यत म्हणून चाललोय. तर आपला बैल चाललेला आहे हारण्या, म्हणजे नवीन बैल घेतलाय, तुम्हाला माहीत नसेल, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. हारण्या आहे आपला नवीन घेतलेला आणि शेटजी पण आहे. शेटजी मी दाखवतो, शेटजीला आपण नाही चालवला आज. शेटजीला कालच फेरा दिला म्हणून आज आपण चालवला नाही. शर्तीमध्ये फक्त हारण्यालाच घेऊन चाललोय. तर आपला तुम्हाला दाखवतो, इथे गोठा बांधायला घेतलाय. म्हणजे हे बघा गोठा कसा बनवायला घेतला, अजून झालं तर नाही, रेडी झाल्यावर बरोबर दिसेल तुम्हाला, तेव्हा पण आपण व्हिडिओ टाकणारच आहे. म्हणजे पहिला बैल घेतलेला आपण तो बलमा, तर बलमा आपण दिला, ज्याच्याकडून घेतलाय त्याला आपण रिटर्न दिलाय बलमा. म्हणजे गोठा नव्हता आपल्याकडे, म्हणजे बैला ठेवायला जास्ती जागा नाही म्हणून आपण बलमाला रिटर्न दिला होता. तर आता आपल्याकडे तीन बैल आहेत. एक आहे शेटजी, हारण्या आताच घेतलाय, त्याची एकच शर्यत झाली मुंबईमध्ये, ती पण शर्यत जिंकलाय. म्हणजे खिडकाळी गावात शर्ती होत्या तेव्हा रामश्याम मैदान खिडकालीमध्ये, तेव्हा पहिला गुलाल घेतला होता हारण्याने ना. आज दुसऱ्यांदा चालवलाय मुंबईमध्ये शर्तीत बोनिवलीला. आणि तिसरा बैल आहे आपला बच्चा. तर चला जाऊया मंडळी, कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज आलोय आपण गोठ्यामध्ये. तर गोठ्यामध्ये एकच बैल आहे आता आपला शेटजी, तो पण तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा गाईज शेटजी. तर मला भीती वाटते कारण की हो लगेच मारायला येतोय. हे बघा, ये शेटजी, ये ये इथं. तर याला आपण कालच फेरा दिला होता म्हणून आज आपण शर्तीत चालवला नाही. शेटजी हात नाही लावून देत, लवकर मारायला बघतो म्हणून आपण लांबच राहतो. तर चला मंडळी जाऊया आपण अड्ड्यामध्ये भेटूया. तर आपल्या गोट्यामध्ये जागा नाही आहे मित्रांनो, म्हणून आपण बलमाला दिला होता ना, शेटजीला घेतला होता ना. या साईडला पण हे बघा बीट ठेवल्यात ना, इथे पण जागा कमी पडतोय बैलांना, म्हणून आपण बाहेर गोठा बांधलेला आहे. लवकरच आपला गोठा पण रेडी होईल ना, एक मोठी दावणी तुम्हाला बघायला भेटेल.
चला भांडे भांडे पलत ना म्हशी बघ किती आहेत. चला लवकर इकडं बघ. तर मंडळी फायनली आपण आलेलो आहे अड्ड्यामध्ये बोनिवलीला. तर तुम्हाला दाखवणार आपली बैल. तर इथे आपली तीन बैल आहेत, म्हणजे चिचपाडचे आपला मित्र आहे अमोल दादा, त्याची बैल. हे बघा समोरच आहे बघा राजकरण आहे ना, त्या साईडला आहे जुल्या आणि छोटा बाजी. बघू शकता तिन्ही बैला. आणि आपला हारण्या कुठे आहे ते आपल्याला माहित नाही, तिथेच चालू आहे आपण. कुणाल आहे आपल्यासोबत, हे बघा कुणाला माहित आहे. कुणाल म्हणजे लवकर आला होता, त्याला माहित आहे हारण्या कुठे. आपण आता तिथेच चाललेलं आहे. आणि कुणाल बैल धर. तर चला मंडळी जाऊया ना. ही तीन बैल आहेत मित्रांनो, यातूनच एक आपला पैरा असणार आहे म्हणजे हारण्याला. तर बघूया, तर चला जाऊया पुढे आपण. ना मंडळी हे बघा बाजी, छोटा बाजी हे बघा भाविक.
रिंगीने आला आता तवरा कोण ना होता जाणार. चला रे नंतर आला
चला कुठे नाही जा मुलदा अड्डन का.
अड्ड्यात गाडी जमली
तर चला
ब्लॉग माहिती बायको ब्लॉग बघते तुझं.
त्याची.
<laughs>
हा
ना या साईडला राजकरण ना जुल्या. मंडळी आलोय आपण आता हरण्याजवळ. तर तुम्हाला दाखवतो हरण्या. आपण म्हणजे नवीनच घेतलं, पहिली शर्यत केली ती खिडकाळीमध्ये, म्हणजे आमच्याच गावात केली, तेव्हा पहिला गुलाल घेतलेला. तर आता दुसरी अजून जमली नाही. तर हे बघा समर्थ आहे हरण्या. नाही हे बघा मंडळी आपण नवीन घेतलेला आहे बैल. दिसायला शांत स्वभाव आहे, म्हणजे समोर गेलो ना तर लगेच मारतोय ना. त्याच्या साईडला आहे जुल्या. तर हीच गाडी आपण पळवणार आहे आज. बघूया जमली नाही शरद. गेले सर्वजण बघायला बैला. तर आम्ही दोघं थांबलो इथे. तुझं नाव काय? प्रेम. आणि मी थांबलो इथे. बघूया लवकरच शरद जमू आपण, कधी जमतंय. नाही बघा समोरच कसा वाटतं बैल कमेंटमध्ये नक्की सांगा. शांत स्वभावाचा आहे दिसायला, पण समोर गेल्यावर लय मारतं. तर मंडळी तीन वाजायला आले, अजून काही गाडी जमत नाही. खूप गाड्या बघा.
अरे जतीन कर तुझा इथं गाडी ना जमाना, तू इथं ब्लॉग करते काय जतीन तुझी यार.
आता क बोलू याला मी, कौशा शोधले आम्ही, गाडी भेटत नाही कोणतीच. तर बघूया कधी जमतोय गाडी. तर हे बघा आपली बैल आणि पैरा तो आहे जुल्या आणि हरण्या, म्हणजे उजवे साईडून पळतोय ना. भाविक मात्र काय बोलतो
इकडे राजकारण
राजकारण म्हणजे आपला खिडकाळी.
खिडकाळी
हा उजवी
उजवी कुठे
हो ये समोरच काय करायचा.
थांब, त्याने दादा ना इथंच आहेत ना पहिला.
बघूया मित्रांनो, ते कोणतरी आहेत दादा, ते बोलतात गाडी बघतात का, समोरच बैल आहेत. तर बघूया आता, ते गेलेत दादासा, भावेदा, रोहनदा सर्वजण गेलेत बैला बघायला. ते आल्यावर आपण बघूया, जमेल तेव्हा सांगतो तुम्हाला नक्कीच.
आम्ही बसला इथे भजन करत,
बाईक आम्ही बसलो इथंच. हे बघा ना, या साईडला राजकारण पाला घाता आता राजकारण, तो पण कंटाळला उभा राहून.
तो तिकडे पालक खात आहे.
आणि छोटा बाजी आपला, त्याची शर्यत जमली, ती पण तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
परती गाडी पण नाही जमत.
तर बघूया ती अजून थोड्या वेळात म्हणजे आपण ती काढणार आहे गाडी खालती.
थोड्याच वेळात काढू ती पण.
तर छोटा बाजीची पण तुम्हाला बघायला भेटेल. कुणाल जे झालं तिकडून जुल्या चल. तर गाईज गाडी जमलेली आहे आपली. तर आपण चाललोय बैलांना खालती घेऊन, हरण्याला ना जुल्याला. हे बघा समोरच हरण्या आहे ना, आपण पकडलाय जुल्याला. कुणाल, हे कुणाल, बाजी खालती गेले ना, बाजी पण खाली गेली आहे मंडळी. तर चला जाऊया आपण.
निघले बा.
बाजी
पायथ्या म्हणजे लगेच नका निघू, अर्धा तासाने निघा.
वाचवल्या शर्तीत विजी साहेब धन्यवाद.
हॅलो मित्रांनो, बाजी win. हे बघा बाजी. काय बैलाचं नाव काय दादा? बैलाचं नाव काय? हरण्या. हरण्या आणि बाजी win मित्रांनो. कुणाल आणि छोट्याचा बघा छेकडा घेऊन चालल्यात खालती मित्रांनो. तर आपण एक गाडी जिंकलेली आहे, छोटा बाजी जिंकलेली आहे, win झालाय. आता दुसरी गाडी आहे हरण्याची, चाललोय आपण खालती. आणि या दोघांना छेकडा धरून कुणाल आणि छोट्याचा बघा मेहनत फुल आहे मित्रांनो, त्या मेहनतीचा फल नक्कीच भेटतो आम्हाला. हे बघा, आता दुसरी पण गाडी दाखवतो तुम्हाला, लवकरच सुटेल. खालती तर कधीच गेले.
तो शर्तीवरती बंदी होती तरी देखील बोनिवलीचं मैदान चाललं. हे आमचे किशोर तात्या असे जरूर यांचं योगदान आहे. बघा, फक्त आपल्याला आता अर्धा किंवा पाऊण तास सहकार्य करायचे, याची आपण नोंद घ्या. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, तुमचा सहकार्य मैदान चांगला होईल. आता आलेली शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली या तिसरे पंच या या रवी शेठ, ओ रवी शेठ या तिसरे पंच या.
तर गाईज शर्यत आपली पेंडिंग आहे, बघूया काय होतं. जेव्हा पहिली शर्यत झाली तेव्हा पण आपली शर्यत पेंडिंगलाच होती, तरी पण शर्यत पेंडिंगलाच आहे.
आपल्याला आता अर्धा किंवा पाऊण तास सहकार्य करायचे, याची आपण नोंद घ्या. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, तुमचा सहकार्य.
मित्रांनो दुसरा गुलाल हारण्याचा, हे बघा, बघू शकता समोरच. चला चला, कसा बाजी तिकडेच बनले. चला मंडळी जाऊया पुढे. तर पेंडिंग शर्यत होती ही, पहिली जेव्हा शर्यत होती तेव्हा पण पेंडिंगला होती, तेव्हा पण जिंकलेला आपण हारण्या ना. ही दुसरी शर्यत आहे हारण्याची, आता पण पेंडिंगला होती आणि पेंडिंगला परत एकदा जिंकलेला आपण. हे बघा, चला काय बोलतो रोहित म्हात्रे, दुसरा गुलाल. हे बघा पाठीमागून येतात अजून. काय बोलतो वा, हे ना होस बस का. हा तर चला जाऊया पुढे. चावत ग, हे नीट लाव र गुलाल, गुलाल वाले मामा नीट लाव गुलाल. ये अमोलदाच्या अंगावर टाक दुसरा गुलाल.
मग तुला गुलाल
हा शपथ, गुलाल गुलाल केले.
नाही तो जाणारच ना बोलला तुला.
गणपती बाप्पा मोरया, गावदेवी माते के.
कोणी बघ किती मोठी.
अरे मी कॅमेरा घेऊन इथे हलतो.
रोहन दा बालद्या बघू. या मित्रांनो बालद्या दोन दोन. हे बघा, क बोल. हा जय तू रा, एक नंबर. हा पोटगार नाही पुरत. आर सुजादा पहिले नव्हता मारीत तवरा.
यार पहिले काय यार
हा छोटा बाजी. हे बघा कसा गुलाल घेतलाय ना. या साईडला जुल्या आणि हरण्या.
बैलांची गाडी
हे बघा गाडी सोडतात आता जुल्या. आम्हाला कसं वाटतं, दोन गाड्या win झाल्यात,
खूप आनंद आहे. आमच्या बैलांनी दोन गुलाल घेतले,
मग बाजी इतका चांगला पळाला कसा वाटतं म्हणजे
खूप आनंद होतो. खूप दिवसापासून आम्ही खूप म्हणजे खूप बॅक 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 याला होतो आम्ही, पण आज आमचा बाजी परत रुटीनला लागलेला, खूप आनंद होतो आम्हाला.
ना. जुल्या आणि हरण्या पेंडिंगला होता, वाटला होता का जिंकेल
ना आम्हाला माहिती आहे तो हरण्या पुढच्या निकालाला गाडी होई- लावतोच.
ना. आपण खिडकालीमध्ये शर्यत झाली होती तेव्हा पण शर्यत पेंडिंगलाच होती, तेव्हा पण जिंकला होता आपणच ना.
तेव्हा मी तेच पेंटिंगलाच होतो.
तेव्हा आपला राजकारण होता, पण आज राजकारण काय नाही.
आहे राजकारणचा पण आहे, तिन्ही चारही घरची बैल आहेत, मग कसे कुठलाही कुठं झोपून चालतं आम्हाला.
हा ठीक आहे. आता आपला पुढचा अड्डा कधी? सावली मैदान,
पुढचा आता सव्वीस जानेवारीला आमचा जो मोठा अड्डा, ज्याला पारंपरिक अं, जुन्या काळापासून तो अड्डा गाजत आलेला आहे,
त्या अड्ड्यामध्ये नक्कीच बाजी बघायला भेटेल
शंभर टक्के बघायला भेटेल.
शंभर टक्के. मित्रांनो ही बघा गाडी.